नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण जुन्या साडीचा उपयोग बघणार आहोत. या ठिकाणी बघा आपण एक गोणी सुद्धा घेणार आहोत. या ठिकाणी बघा मी एक गोणी पण घेतली आहे कट करून ना, तुम्हाला दाखवते, माप दाखवते. याची जी उंची आहे ती आपण घेतली आहे. या ठिकाणी तुम्हाला दाखवते, पंचवीस इंच घ्यायची आहेत आपल्याला. बघा उंची आहे ती पंचवीस इंच घ्यायची आहे. म्हणजे जी रुंदी आहे ती आपण घ्यायची आहे एकवीस इंच आहेत. बघा किती, एकवीस, पंचवीस आणि एकवीस इंच. बघा असा गोणीचा एक पीस आपण कट करून घ्यायचा आहे. त्याच मापाचा आपण बघा साडीचे दोन पार्ट कट करून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता साडी अशी व्यवस्थित आटायची. आता आजच्या साईडने आणि बाहेर साईडने आपण साडीचा वापर करणार आहोत, त्याच्यामुळे साडीचा वापर या ठिकाणी करणार आहेत मी. या ठिकाणी बघा हा एक पीस मी कट करून घेतला आहे. अजून एक पीस कट करून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता या ठिकाणी बघा मी दोन्ही पण पीस कट करून घेतले आहेत. आता आपण काय करायचं आहे, याला आडव्या आणि उभ्या शिलाई मारून एक मस्त असा पीस तयार करून घ्यायचा आहे. चला तर तयार करून घेऊ आपण आधी. या ठिकाणी बघा आता आपण आडव्या आणि उभ्या शिलाई मारून घेणार आहोत. थोडासा बॅकग्राऊंडमध्ये आवाज येईल, कारण संगीत वगैरे जर टाकलं तर बरं त्यांना माप वगैरे व्यवस्थित कळत नाही, म्हणून बघा या ठिकाणी आवाज देत आहे व्हिडिओला. चला तर या ठिकाणी मी सर्व अशा शिलाई मारून घेते. तुम्ही तर पिनअप वगैरे करून घेऊ शकता, म्हणजे आपलं आहे ना कापड वगैरे गोळा वगैरे होणार नाही. चला तर दाखवतो तुम्हाला. बघा आता आपण हे चार फोल्डमध्ये ठेवायचं या पद्धतीने, आणि सहा सहा इंचाचे आपण बॉक्स कट करायचे आहे. साडेसहा सात ते इंचाचे बॉक्स आपण कट करून घेऊ शकतो. तुम्हाला जेवढं उंच हवा असेल ना तेवढं मोठा तुम्ही बॉक्स या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. इथं सुरुवातीला मी साडेपाच घेतलं तर मला छोटं वाटलं, परत मी अजून एक इंच एक्स्ट्रा वाढून घेतलं. मग थोडंसं छोटं वाटतं मला, तर मी परत पुन्हा एक इंच एक्स्ट्राने अजून कट करून घेतलं. जेवढे बॉक्स आपण मोठे घेऊ ना तेवढी याची हाईट उंच होते, हे लक्षात ठेवा.
बघा अशा पद्धतीने आपला एक पीस तयार झाला आहे. आपल्याला काय करायचं आहे, कुठले पण बघा असे दोन बॉक्स आहेत ना ते या पद्धतीने पकडायचे आहे आणि शिवून घ्यायचे आहेत. दोनच शिवायचे अगोदर आपल्याला फक्त, दुसरा पण एक बघा आपण शिवून घेऊ. आता इथं बघा आपण काय करायचं आहे, या एका ठिकाणी बघा कुठल्या पण एका साईडनी इथं बघा आपण दोन दोन इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. तुम्हाला दाखवते इथं मी बघा इथं दोन दोन इंचावरती आपण अशी मार्किंग करत नेत आहे न्यायची आहे. जिथं आपण हा बॉक्स कट केलेला आहे ना त्या बॉक्सपर्यंत बघा पूर्ण एक सरळ अशी स्ट्रीप निघाल आपली. चला बघा इथं आता आपण मार्किंग करून घेतली आहे. आता ही मार्किंग केली ना या साईडनुसार आपण बघा कटिंग करून घ्यायची आहे. इथं मोजून घेतलं, इथं तेहतीस इंच भरलं आपलं, आपल्याला इथं तेहतीस इंचाची चेन पण लागणार आहेत. तुमचं जे पण भरेल ना ते तुम्ही घ्यायचं आहेत बघा चेन त्या साईजची. आता ही पट्टी मी इथं कट करून घेतली आहेत. आता इथं बघ पट्टी अशी आपली थोडीशी ओपन झाली, तिन्ही पण पार्ट ओपन झाले. तिथं आपण एक कडेने अगोदर शिलाई मारून घेऊ कट केल्यामुळं. आता आपण चेन घ्यायची आहेत बघा, चेन आपल्याला उलटी ठेवायची या पद्धतीने, एक सरळ पूर्ण शिलाई मारून घ्यायची, पूर्ण स्ट्रीपला जॉईंट करून घ्यायची चेन. चेन लावण्याची खूप सोपी पद्धत आहे बघा. एक्स्ट्रा जे उरलेली चेन आपण नंतर कट करून घेऊ. आता याला बघा आपशी एक दाब टीप देऊन घ्यायची आहे, तर दाब टीप पण देऊन घेते. कापडाच्या साईडला फोल्ड करायची आणि एक दाब टीप देऊन घ्यायची बघा अशी व्यवस्थित. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, जसं आपण आता कट केलं ना सेम तसंच शिवून घ्यायचं आहे आपल्याला. फक्त आता इथं बघा पार्ट ओपन झाले तर मी शिलाई मारून घेतली कडेकडेने. आता जसं आपण कट केलं ना सेम तेच परत जॉईंट करून घ्यायचं आहे आपल्याला बघा अशा पद्धतीने.
एकदम बरोबर परफेक्ट असं येतं बघा, कुठेही कमी जास्त वगैरे होत नाही. आता इथं बघा मी काय करायचं आहे, आपले जे दोन बघा दोन बॉक्स उरलेले होते ना ते आता आपण काय करायचं आहे, व्यवस्थित असं या पद्धतीने पकडून शिलाई मारून घ्यायचे आहेत. बघा व्यवस्थित असे पकडायचे सरळ आणि शिलाई मारून घ्यायची आहे दोन्ही पण साईडला. इथं बघा शिलाई मारून घेतली आहे, दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आता या ठिकाणी आपण एक बघा एक चौकोन कट करून घ्यायचा आहे. इथं माप तुम्हाला दाखवते कसं मोजायचं ते. व्यवस्थित सारखं चौकोन बघा आपण असा करून घ्यायचा आहे, आपलं जसं आकार असेल तसं. स्वतः बघितलं माप मोजून घ्यायचं आहे आपलं. इथं बघा साडे पंधरा सोळा इंच आला आहे आणि इथं नऊ इंच असा आला आहे. या पद्धतीने मोजून घ्यायचं आहे नऊ इंचचा. आणि बघा अशा पद्धतीने एक पीस आपण तयार करून घेतलेला आहे. आता या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित स्टिच करून घ्यायचं आहे चारी पण साईडनी. चला स्टिच करून घेते आणि तुम्हाला दाखवते.
साईज आहेत ना आवडीनुसार करू शकता, छोटी किंवा मोठी. इथं बघा मी जुन्या साडीपासून ना बघा असे आपण दोन पार्ट मी तयार करून घेतले आहे. आतमध्ये गोणी टाकले आहे, वरच्या साईडनी पण आणि आतच्या साईडनी पण दोन्हीकडून आपण साडीचा कापड वापरलेला आहे. तुम्हाला माप दाखवते. असे आपण दोन पीस घेतलेले आहेत बघा. याची जी रुंदी आहे ते बघा आपली पंधरा इंच आहे, उंची जी आहे ते इथं मी ठेवली आहे बारा इंच, पंधरा आणि बारा इंचचे बघा आपल्याला दोन पीस कट करून घ्यायचे आहे. एक हा एक पीस घेतला आहे. याची सुद्धा रुंदी तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला जर मोठी घ्यायची तर मोठी पण घेऊ शकता. या ठिकाणी मी साडेतीन इंच घेतले आहेत, रुंदीला आहेत ती अकरा इंच घ्यायची आहेत आपल्याला. बघा थोडंसं एक्स्ट्राच आहे ते कट करून घेते सारखं. अशा पद्धतीने बघा आपल्याला पीस रेडी करून घ्यायचे आहे. आता स्ट्रीपसाठी बघा आपल्याला इथं पट्ट्या कट करून घ्यायच्या आहे. या ठिकाणी मी चार इंचाची पट्टी कट करत आहे. अशा पद्धतीने दोन पट्ट्या आपण कट करून घ्यायच्या आहे. याचा पण तुम्हाला माप दाखवते मी किती लांब ठेवायचे ते. आता बघा आपण काय करायचं आहे, एवढी लांब ठेवायची आहेत बघा, चौतीस इंच लांब घ्यायचे आहेत आपल्याला.
बघा ही भरपूर मोठी आहे, आपण कट करून टाकू. बाकीची आपण चौतीस इंच घ्यायची आहे, एक्स्ट्राची आपण कट करून घेऊ. आणि एक चेन पण घ्यायची आहे आपण पंधरा इंचाची. या ठिकाणी मी चेन सुद्धा घेतली आहे. इथं मी जुन्या बॅगची बघा इथं चेन काढून घेतली आहे, थोडीशी मोठी आहे, एक्स्ट्राची आपण नंतर कट करून घेऊ. तर आता बघा आपण असं दोन्ही साईडने फोल्ड करायचं, डबल फोल्ड करायची, रुंद अशी एक इंचाची पट्टी आपली तयार होईल. या पद्धतीने आपण बघा एक कापड फोल्ड करून घेतला आहे आणि आपण बघा दोन्ही पण साईडने कडेने आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे सरळ अशा व्यवस्थित अशी फिनिशिंग दिसते मग छान दोन्ही साईडने शिलाई दिल्यानंतर. तुमच्याकडे ब्लाऊज पीस वगैरे असं मग पडलेले ना साड्यांवरचे तुम्ही शिवत नसाल ते सुद्धा वापर या ठिकाणी करू शकते. खूप सुंदर अशी दिसते ही पर्स, नक्की ट्राय करून बघा. बघा या ठिकाणी आपली स्ट्रीप थोडीशी मोठी होती, एक्स्ट्राची आपण आता कट करून घेणार आहोत नंतर. दुसऱ्या साईडने सुद्धा बघा शिलाई देऊन घ्यायची. याच पद्धतीने आपण दुसरी सुद्धा स्ट्रीप तयार करून घेणार आहोत. बघा डबल शिलाई दिल्यामुळे याची फिनिशिंग बघ किती छान आली बेल्टची. अशाच पद्धतीने आता दुसरी पण तयार करून घेते मी. या ठिकाणी आपल्या दोन्ही पण स्ट्रीप तयार झाल्या आहेत, बघ किती छान दिसत आहे. आता हे दोन्ही पण पार्ट आहेत ना आपले, बघा कुठल्या पण एका साईडने आपल्याला बघा सहा सहा इंच अंतर सोडायचं आहे. दोन्ही पण पार्टला बघा खुणा करून घ्यायचे आहे आणि या ठिकाणी आपल्याला बेल्ट जॉईंट करायचे आहे बघा असे या पद्धतीने एक्स्ट्रा जो होईल ते या साईडला सोडून द्यायचं आपलं बघा पकडण्यासाठी. वरती आपल्याला दोन तीन इंच अंतर सोडून द्यायचं आहे आणि तिथंच लॉक करून घ्यायचे आहे व्यवस्थित बेल्ट आपल्याला. पूर्ण कडेपर्यंत शिवायचे नाही आहेत. दुसऱ्या साईडला सुद्धा बघा तसेच खूप सोपे आहे शिवायला, एकदम अगदी दहा पंधरा मिनिटात शिवायचे तयार होऊन जाते. बघा कोणी सांगणार सुद्धा नाही इतकी छान दिसत आहे का आपण हे साडीपासून शिवलेले आहेत ते. चला याला सुद्धा बघा असेच बेल्ट मी लावून घेते. जसा जसं आपण पहिले याला लावलो ना सेम तसंच याला पण लावून घ्यायचं आहे. वरती दोन तीन इंच अंतर आपल्याला सोडून द्यायचं आहे अंदाजाने.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार मोठी सुद्धा बनवू शकता बघा. या ठिकाणी आपले बेल्ट बघा जॉईंट झाले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, इथं चेन लावायची आहे. जो पिशवी आहे ती आपली सरळ आहे आणि इथं चेन बघा मी उलटी ठेवेल आहे. एक सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. आता बघा एक दाब टीप देऊन घ्यायची आहे चेनच्या कडेला बघा अशी वरती चेन खालच्या साईडने फोल्ड करायची कापडाच्या. बघा किती सोपी पद्धत आहे चेन लावायची बघा. तर दुसऱ्या साईडला बघा आपला जो पार्ट आहेत ना तो उलटा ठेवायचा. बघा स्ट्रीपची जी बाजू आहे ती आजच्या साईडने आहे. सेम त्याच पद्धतीने त्याच पद्धतीने आपल्याला सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. चेन आणि कापड खालच्या साईडने करायचं बघा, म्हणजे दिसायला बघा फिनिशिंग किती छान दिसते आपली चेनची. धागे दोरे वगैरे काही दिसत नाही, काहीच नाही. तर या ठिकाणी आपली चेन सुद्धा बघा लावून झाली आहे. दोन थोडेसे आतच्या साईडने सरकून बघा आपण एक सरळ शिलाई मारून घ्यायची आहे दोन्ही पण साईडने. डबल डबल शिलाई मारून घ्यायची आहेत आपल्याला दोन्ही पण साईडला बघा असे. चेनच्या साईडला शिलाई एकदम लॉक करून घ्यायची आहे. आता इथं बघा आपण सेंटर काढून घ्यायचा आहे याचा. इथं बघा कट देऊन घेतला आहे तुम्ही. जो आपण बघा छोटा तुकडा कट केला होता ना त्याचा सुद्धा सेंटर काढून घेतला आहे बघा या ठिकाणी मी. या पद्धतीने ठेवायचं आहे आपल्याला आणि दोन्ही पण साईडने शिलाई मारून घ्यायच्या आहेत दोन्ही पण पार्टला पकडून बघा. याच्याने आपलं जो बॅगचा आहेत ना बेस खूप छान तयार होतो. बघा आता या ठिकाणी आपलं शिलाई मारून झाली आहे. दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला बघा तशी शिलाई मारून घ्यायची आहे सरळ.
याची पट्टी तुम्ही रुंदसुद्धा घेऊ शकता बघा. अजून आता इथं आपले असे मस्तपैकी बॉक्स तयार होतात, व्यवस्थित आपल्याला पकडायचे आहे आणि याला आडवी शिलाई मारून घ्यायची आहे बघा अशी. इथं बघा आडवी शिलाई मारून घेतली आहे. इथं एक्स्ट्राचे चेनसुद्धा मी कट करून घेतले आहेत बघा या पद्धतीने. तुम्ही आजच्या साईडने स्ट्रीप वगैरे लावून पायपिंगसुद्धा करून घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला हे बघा गोणी वगैरे जे दिसतात ना ते दिसणार नाही. तुम्हाला आता व्यवस्थित स्विच करून दाखवते आपला याचा फायनल लुक कसा आला आहे बॅगचा. तुम्ही याला पॉकेट वगैरे सगळं काही बनवू शकता. बघा किती सुंदर दिसत आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि पर्स बॅग म्हणा शकत्या कशी वाटली ते पण सांगा आणि शिवायची पद्धत पण कशी वाटली ते पण सांगा. कुणी बोलणार सुद्धा नाही आपण ही साडीपासून बनवली आहे, इतकी छान दिसत आहे. तर आता मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन येत जाईल. तुम्हाला कुठले व्हिडिओ बघायला आवडतील ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.